भोकर तालुका काँग्रेस कमिटीची कार्यकारिणी जाहीर, युवकांना संधी.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
भोकर आगामी विधानसभा व लोकसभा पोटनिवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस पक्षाने संघटनात्मक बांधणीला महत्त्व देत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यालयात दि सप्टेंबर तेरा रोजी आयोजित बैठकीत तालुक्यातील अनेक इच्छुक सक्रिय कार्यकर्त्यांना विविध पदासाठी निवडी करण्यात आल्या. या कार्यक्रमात ॲडव्होकेट रवी दिगंबर खाडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष विधी सेल भोकर, शेख साबेर शेख खादर तालुका उपाध्यक्ष, काशिफ पटेल तालुका उपाध्यक्ष, मोहम्मद सुजाउद्दीन मोहम्मद फयाजुद्दीन तालुका संघटक म्हणून निवड करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष तालुका अध्यक्ष गोविंद बाबागौड पाटील हे होते, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील रावणगावकर, जिल्हा उपाध्यक्ष निळकंठ वर्षेवार, जिल्हा सचिव भीमराव दुधारे, रजाक शेठ प्रेसवाले, जिल्हा सरचिटणीस मोहम्मद मुजीब, शहर अध्यक्ष तौसिफ इनामदार, तालुका उपाध्यक्ष गोविंद देशमुख, ओबीसी तालुका अध्यक्ष अप्पाराव राठोड, शहर उपाध्यक्ष मुखील भाई, तालुका प्रसिद्धी प्रमुख रमेश गंगासागरे, अफरोज भाई, सोशल मीडिया प्रमुख प्रल्हाद सुंकळीकर, इम्तियाज इनामदार, दत्तात्रय ढगे व यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भीमराव दुधारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रज्जाक शेठ प्रेसवाले यांनी केले. या कार्यक्रमासाठी तालुकाभरातून विविध नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती.